हां, सुगडला हळद. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आई बाबांचा शिव छोटासा. तर आज आहे मकर संक्रांत आणि सर्वप्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. ही मकर संक्रांत सगळ्यांना सुखी सुखाची आणि आनंदाची जावो हीच आपण ईश्वरचरणी आज प्रार्थना करूया. आणि मकर संक्रांत आली की त्या दिवशी सुगड पूजणं हे असतंच. सो सगळेजण नाही पूजत, पण आमच्यामध्ये सुगड पूजली जाते. तर आज मी सुगड पूजणार आहे. तर बघूया आमच्यामध्ये पारंपरिक पद्धतीने कशी सुगड पूजली जाते. ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने मी ट्राय करतेच आणि करतेच आहे लास्ट टाईमपासून. सो बघूया आपण सुगड कशी पूजली जाते. त्याचप्रमाणे हा सण हा ॲक्च्युली शेतकऱ्यांचा सण म्हणून साजरा केला जातो. त्याच्यामुळे सुगडमध्ये हे आपलं धान्य येतं, टोटली धान्य त्याच्यामध्ये असतं. सो बघूया आपण कशी पूजा करतात ती. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पूजा केली जाते सुगडची, सगळ्यांच्याच पद्धती सारख्या नसतात. चला तर करूया मकर संक्रांतीची तयारी. आणि हो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. <laughs> चला तर बघूया कशी सुगड पूजली जाते. आणि मकर संक्रांत आली की तुम्हाला माहिती आहे सजणं सवरणं तर आलंच. सो मस्तपैकी रेडी झाली आहे मी साडी घालून. तर बघूया आपण सुगड कशी पूजली जाते आणि सर्वप्रथम मी तयारी काय काय आणतात, काय करतात तेही तुम्हाला दाखवणार आहे. चला स्टार्ट करूया. तर सुरुवात करते मी पूजेला. आणि हा घेतला आहे मी एक पाट, कारण सुगड आपण खाली ठेवत नाही. आणि पाटावर मी एक छानसा कपडा असा हंतरणार आहे. मी काही हंतरू शकता. मी इथे ब्लाऊज पीस घेतला आहे हंतरायला, एक एकदम न्यू आहे. आणि ह्या इथे मी भाज्या घेतल्या आहेत, because शेतकऱ्यांचा सण मगाशी मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन केलं त्याप्रमाणे गाजर घेतलेत, मटर घेतलेत, ऊस घेतला आहे, आपल्याला हरभऱ्याच्या शेंगा मिळालेल्या आहेत त्या घेतल्यात, ह हरभरा घेतला आहे आणि बोरं घेतली आहेत. त्याचप्रमाणे तीळ पण लागणार आहेत आपल्याला, सफेद तीळ, दिवा पण लागणार आहे आपल्याला. तिळगुळ घेतलेले आहेत. मकर संक्रांत म्हणजे तिळाचा सण हे तुम्हाला माहितीच आहे, सो तिळगुळ तर येतातच. आणि हे आपले सुगड मी स्वच्छ असे धुवून घेतलेत, बघू शकता खूपच सुंदर दिसत आहे. त्याचप्रमाणे हे गव्हाच्या अशा लोंब्या घेतलेल्या आहेत, हे सुद्धा लागतात त्यां ज्यांच्याकडे ज्यांना अशा मिळत नसतील तर त्यांनी गहू घेतले तरी चालतात, पण सहजरित्या हे आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध असतातच सगळ्या ठिकाणी. सो हे सुद्धा मी घेतलेलं आहे. इथे आपल्याला फुलं लागणार आहेत, सो फुलं पण घेतली आहेत मी. कोणतीही फुलं घेऊ शकता तुम्ही पूजेची. तिळाचे लाडूसुद्धा मी आणलेले आहेत. त्याचप्रमाणे हळद कुंकू आणि तांदूळ पण घेतलेला आहे. चला तर सुरुवात करूया आपण पूजेला.
मस्त अशी सुरुवात करूया. सगळं मी रेडी असं करून ठेवलं आहे. चला पूजा स्टार्ट करूया. पाट स्वच्छ पुसून त्याच्यावर कापड अंथरलाय. त्यानंतर हळद कुंकू आणि याचा करंडा घेतलाय तांदळाचा. सो जिथे आपण सुगड पुजणार आहे तिथे थोडेसे आपण तांदूळ ठेवून घेऊ पाच ठिकाणी. ते थोडंसं कुंकू, त्याच्यात थोडीशी हळद, त्यानंतर ते आपण ह्याच्यावर सुगड ठेवणार आहोत.
डबू डबू
हां, सुगडला हळद कुंकू आपण थोडंसं लावून घ्यायचंय. बा थांब जरा मम्मा. शिवचं बघा काय चाललंय इकडे, काय बोलणार शिवला. बघितला? हा बसा खाली बसा.
पैसा
हा sit down, wait wait. मग आई आधी आई पूजा करणार. हा नको टाकू मम्मा, साईड लाव,
आई टाका आई टाक आई टाका गयो.
बंद कर. तर आपण तीळ घेतले, सफेद तीळ, त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ मडक्यामध्ये.
आई काही का घेतोय?
शिवची मस्ती बघा, मोठ्या आईला खूप त्रास देतोय हा. तीळ घेतलेत आपण टाकून.
आई ते बसू, आई ते बसू.
त्याच्यानंतर हा बस बस खाली बस मम्मा. भाज्या घेतल्यात.
आई आई टाकूया टाकूया.
हम्म हा मी टाकते. हा तू शांत बस, मस्ती नाही करायची. ते पप्पा करतोय ना आपण. एक एक करून या सगळ्या भाज्या टाकून घेते.
आई काय काय वाजी. आई बघ.
आया आया आया.
नाही जाया.
आया.
नो.
आई बघू.
इथे बसून बघ ना जरा मला. इथे ये, इथे बस, ये माझ्या बाजूला.
आई आई ते नाही.
ये का नाही?
आई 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 माझी
तुझी आई ना, बस.
आई नको.
आमचा शिव म्हणजे काय? थांब बाप्पा, खाली बस. स्टॉप कर जरा. तिळगुळ, थोडे तिळगुळ टाकते.
आई टाकते.
माझा छोटा vlogger बघा.
आई दे.
माझा शूट कर बाप्पा, व्हिडिओ कर माझा.
आई होता काय?
हम्म, कर. कशा करतो दाखव आईला, दाखव कसं शूट करतो.
हे बघ.
छोटा vlogger.
आई नाही नाही.
काय?
नाही नाही.
थांब थांब.
आई हे आपण
हम्म.
आई हे हे आपण शेतात.
प्रसाद इथे देव बाप्पाला.
पया.
लाडू पण घेतलेत.
आई अजून घेते.
घेतले.
लागतो आई.
पाय लागेल मम्मा, देव बाप्पाला पाय लागेल.
हम्म. आई चिक्का चिक्का है.
हो हाय.
हाय. हे.
तू माझा व्हिडिओ करतोयस ना, व्हिडिओ कर माझा. साईड लाव, साईड लाव. अच्छा इकडे आहे मम्मा.
आई. आई फोटो काढू.
कर.
आई हे काय? आई काय की झालं? हे काय झालं? आई काय?
केलं चालू.
हम्म.
आई आई हॅलो हॅलो.
हम्म. पप्पा ये पाय पडायला, चला या इथे पप्पाच्या पाया पडते, ठेव. आई व्हिडिओ करते आपला, ये तू या
आई कुठे?
करते. इकडे ये, इकडे ये पाय पडायला, इथे इथे, हा इथे अशा पडा. बापरे, शिवने तर लोटांगणच घातले. हो हो, शिव काय करतो? काईट उडवतो. काईट कशी अशी अशी उडवतात. दादा बघ, दादा बघ कशी उडवतोय खाली.
माती माती
माझी आहे सांग,
चल माझी आहे. कोणाची आहे? माझी आहे. काय?
कोणाची आहे शिव?
माझी आहे बोललो ना.
उडव तू, उडव उडव.
माती माती
माझी माझी.
अशी काईट उडवतात. <laughs>
आई काय पाय लागलं?
लाग या, पाय काढ, पाय काढ त्याच्यातून. हम्म, शिवची काईट अडकली.
आदा आदा.
अरे आपली ती गाठ.
पुढे जाऊ, पुढे जाऊ.
<laughs> पुढे जा, वरती उडव, वरती वरती उडव. ही शिवची काईट.
माती काय?
कोणाची आहे?
माती.
काईट आहे. सुगडची छान अशी पूजा झाल्यानंतर आता टाईम येतो आहे ओटी भरण्याचा. सो कोणत्याही एका सुवासिनीची ओटी भरावी लागते. तर मी बोलवलं आहे शिवच्या मामीला. शिवची मामी पण आली आणि मस्त ओटी भरण्याचा असा कार्यक्रम आमचा चालू झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि त्यासाठी मी घेतलं आहे गजरा, एक ब्लाऊज पीस घेतला आहे आणि नारळ घेतला आहे. हळद कुंकू लावून मस्त तिची ओटी भरणार आहे. त्यापूर्वी मी तिला जी सुगड पूजलेली आहे ती मी सुगड तिला देणार आहे, कारण त्याचाच आज मान आहे सुगडचा.
ते दिल्यानंतर त्याची अशी ओटी भरणार आहे मी. हा आपला ओटी भरण्याचा कार्यक्रम सगळा व्यवस्थित पार पडला. त्याचबरोबर आपली मकर संक्रांतीची पूजाही खूप छान पद्धतीने अशी पार पडलेली आहे. तुम्ही बघू बघितलंच असणार. आणि मस्त शिवने पण असा पाया पडून दर्शन घेऊन छान असा व्हिडिओचा पण एंड केलेला आहे. तर भेटूया आपण अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओज घेऊन पुन्हा एकदा. So tata, bye bye.